मोड आलेल्या काळ्या चण्यांपासून पौष्टिक डोसा बनवूयात. तर मी काळे चणे भिजत घातले होते आणि त्यांना छान असे मोड आलेले आहेत. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की मोड आलेले कडधान्य किती पौष्टिक असतात आपल्या शरीरासाठी. आणि त्यासोबतच मी दीड वाटी तांदूळ भिजत घातलेले होते आणि ते चार ते पाच तास मी हे तांदूळ भिजवलेले असेल. तांदूळ तुम्ही कोणतेही इथे वापरू शकता. आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि चार लसूण पाकळ्या. तर मी हे मिक्सरला छान वाटून घेतले. चार पाच तास भिजले की मिक्सरला वाटून घ्यायचं आणि डोस्याचा जो बॅटर असतो त्या त्याचप्रमाणे हा बॅटर तयार करून घ्यायचा. एक तासासाठी हा बॅटर बाजूला ठेवूयात. एक तासानंतर मस्त आपण डोसे बनवायला घेऊयात. तर मी इथे नॉनस्टिक तवा गरम करायला ठेवलेला आहे. छान तवा कडकडीत गरम झाला की त्यावर थोडं तेल टाकून डोस्याचा बॅटर यावर टाकून घेतलंय आणि चमच्याने पसरवून घेते. तुम्ही गोल वाटीने पण हा डोसा आपण बनवू शकतो. तर मी इथे चमच्यानेच एकाच बाजूने फिरवत डोसा तयार करून घेते. तर मी हा डोसा रात्रीच्या जेवणासाठी बनवते, कारण घरामध्ये दिवसा कोणीच नसतात, सगळे कामाला जातात आणि एकटीला म्हणजे चांगले पदार्थ खाऊन मला जात नाही, सगळ्यांसोबतच मला खायला आवडतंय. त्यामुळे मी हा रात्रीच बनवला. आणि दोन ते तीन दिवसापासून मला असं चटपटीतच काहीतरी खाऊ वाटत होतं. रोज भात भाजी आणि चपाती खायचा कंटाळा आलेला होता. त्यामुळे मग मी म्हटलं की रात्रीच्या जेवणाला हा पौष्टिक डोसाच बनवून घेते. तर तुम्ही सकाळी नाश्त्याला हा डोसा बनवू शकता, पण मी इथे रात्रीच बनवून घेते आहे. तर छान असा डोसा मी स्प्रेड केला आहे आणि दुसऱ्या बाजूंनी पण पलटवून घेतला आहे. तर बघू शकता रंग खूप छान गोल्डन कलर आलेला आहे. तर मौसूद असे डोसे तयार झाले आहे, सॉफ्ट spongy. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कोणाकोणाला रात्रीच्या जेवणाला हे डोसे खायला आवडेल तेही मला सांगा.
आणि KirtiDelightsLife हा न्यू चॅनल आहे माझा. काही दिवस झाले ह्या सुरुवात केली, कारण माझा तो जुना चॅनल आहे तो काही अडचणींमुळे बंद पडला आहे.